असे महात्मा फुले, ज्यांना आपण क्रांतिबा फुले असं म्हटलं पाहिजे, या क्रांतिबांना आपण अभिवादन केलेलं आहे. या कार्यक्रमात कुठलाच वेळ न दवडता मी चिटकुलार सरांना अशी विनंती करतो की या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचा आपण पुष्प देऊन स्वागत करावं, सन्मान करावं. त्यानंतर गोविंदजी फेसाटे, ओबीसी चळवळीचे समन्वयक, यांना पण विनंती करतो की आपण देवीदास फुलारी सरांचा आपण पुष्प देऊन सन्मान करायचा आहे. आजच्या जयंतीच्या निमित्तानं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या अशा व्याख्यानाचं स्वागत गीत गाण्यासाठी ज्यांनी पहिल्याच आपल्या कार्यक्रमामध्ये, पहिल्या व्याख्यानामध्ये या वातावरणामध्ये सत्यशोधकत्व सौंदर्य ज्यांनी पेरलं अशा संगीता राऊत मॅडम विनंती करतो की आपण स्वागत गीत.
आजच्या या कार्यक्रमात फुलारी सर आपल्याला लाभलेले आहेत. बरेचदा सरांचं ज्या ठिकाणी व्याख्यान असायचं त्याआधी मी गाणं म्हणून मी बाजूला बसून त्यानंतर सरांचं व्याख्यान असायचं, पण आज योग असा आहे की सरांच्या समोर गाणं म्हणण्याचा हा योग आहे आणि आपल्या सर्वांचा आनंदाचा हा क्षण आहे.
सत्याचा पालनवाला हा धन्य ज्योतिबा झाला. सत्याचा पालनवाला हा धन्य ज्योतिबा झाला. पतितांचा पालनवाला, पतितांचा पालनवाला, पतितांचा पालनवाला हा धन्य ज्योतिबा झाला. सत्याचा पालनवाला हा धन्य ज्योतिबा झाला. जन्माचा मालाकार, कर्माची खडी तलवार, जनतेचा जागा शेर, त्या समान त्या समान त्या समान कोणते बोला हा धन्य ज्योतिबा झाला. सत्याचा पालनवाला हा धन्य महात्मा झाला. किती झाले ते छळ सगळे, परी हसून ते गिळिले. किती झाले ते छळ सगळे, परी हसून ते गिळिले. लोक भ्रम निर्दाळिले, जन सन्मार्गाला वियले. कुणी शिकून शहाणे झाले, कुणी विकून महात्मे झाले, कुणी शिकून पुढारी झाले, परिसरिका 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 सेवक विरळा हा धन्य महात्मा झाला. सत्याचा पालनवाला हा धन्य ज्योतिबा झाला. धन्य धन्य ज्योती फुलारी, शब्दिकासी झाला भारी. दिन दुबळ्यांचा कैवारी, दिन दुबळ्यांचा कैवारी. किती वाणू किती वाणू किती वाणू त्याच्या लीला हा धन्य महात्मा झाला. सत्याचा पालनवाला हा धन्य ज्योतिबा झाला. पतितांचा पालनवाला, पतितांचा पालनवाला, पतितांचा पालनवाला हा धन्य ज्योतिबा झाला. सत्याचा पालनवाला हा धन्य महात्मा झाला.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा.